नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आता रक्षाबंधन आलेलं आहे, तर रक्षाबंधनसाठी आपण काहीतरी गोडाधोडाचा पदार्थ केला पाहिजे. तर आज आपण गूलाब जामून करणार आहोत. हे गूलाब जामून आहेत ते मोजक्या साहित्यामध्ये तयार होतात आणि घरच्या घरी आपण सहज करू शकतो. मिल्क पावडरचे हे आजचे आपले गूलाब जामून आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी 1 कप milk powder घेतलेली आहे. जेवढी आपण milk powder घेतलेली आहे ना तेवढंच आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. तेवढ्याच 1 कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन्ही प्रमाण आहेत ना ते आपल्याला समान घ्यायचे. तुम्हाला आता मी वजनी प्रमाण दाखवणार आहे, आपलं मिल्क पावडर आणि गव्हाचं पीठ किती आहे ते. ज्या भांड्यामध्ये आपल्याला वजन करायचं आहे ना त्याला ठेवायचं आणि त्याला असं झिरो करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपलं दोन्ही मिळून पीठ आहे ना ते 189 ग्रॅम आहे, म्हणजे 190 पकडा तुम्ही. त्याच्यासाठी आपण साखर घेणार आहोत. हा 1 कप आहे आणि असे फूल भरून घेतलेले आहेत. हा दुसरा कप आहे. एकूण 450 ग्राम आपल्याला साखर घ्यायची आहे. आपण सर्वप्रथम चाशणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी पाणी घालायचं आहे. हा 1 कप आहे, हा दुसरा कप. मी हा कमी घातलेला आहे, म्हणजे एकूण इथे मी 2.75 कप पाणी घातलेलं आहे. आपली 2 कप साखर आहे तर 2.75 कप मी इथे पाणी घातलेलं आहे. तशीच कढई उचलायची आणि गॅसवर ठेवायचं. आपल्या पाण्याला उकळी आली ना की 1 चमचा दूध घालायचं. याने आपली चाशणी आहे ना किंवा साखरेचा पाक आहे ना तो चांगला स्वच्छ होतो आणि साखरेमध्ये कुठे घाण असेल ना ती वरती येते फेसाच्या साहाय्याने. हा जो फेस आलाय ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. ही अशी घाण त्याच्यातली काढून टाकायची. त्याच्यामध्ये 3 हिरवी वेलची आहे ना ती मी ठेचून घातलेली आहे. तुम्ही अर्धा चमचा वेलची पावडर घातलीत ना तरी पण चालेल. 10 ते 12 केशरच्या काट्या घालायच्या. केशरच्या काट्या घालायच्या असल्या तर घालायच्या, नसल्या तर नाही घातल्या तरी पण चालेल. आणि उकळी आल्यापासून ह्याला एक 6 मिनिटं आपल्याला चांगलं व्यवस्थित असे कड काढून घ्यायचं आहे. पाक आहे ना तर आपल्याला घट्ट करायचा नाही. जर तुम्ही घट्ट पाक केलात ना तर गुलाबजामुनमध्ये ना आतमध्ये तो जात नाही आणि मग आपले रसरशीत असे गूलाब जामून होत नाहीत. म्हणून पाक आहे तो आपल्याला एकदम पातळ असा करायचा आहे. बघू शकता तुम्ही, असं हाताला थोडासा चिपचिपीत लागला पाहिजे की गॅस बंद करायचा. हे पीठ आहे ते मी मिक्स करून घेतलेलं आहे. पाव टीस्पून असा आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे, एकदम थोडा घालायचा आहे. जर तुम्ही चिमटीने मोजलात ना तर ह्या एक 3 चिमट्या तुमचा सोडा होईल. तर सोडा घालायचा नाही, जास्त सोडा घातलात ना तर ते तळताना विरघळतील पण आणि असे करपल्यासारखे पण होतात आणि टेस्ट पण बिघडते. त्याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तूप घालायचं आहे. तुम्हाला मी चमच्याने पण मोजून दाखवते. एक 2 चमचे तूप होईल.
हे सर्व आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आहे ते आपलं एकजीव झालेलं आहे. पीठ भिजवण्यासाठी इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. थंड म्हणजे साधं दूध आहे, फ्रीजचं नाही आहे, पण गरम केलेलं आहे. थोडं थोडं घालून ह्याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एकसाथ घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. मला एवढं पीठ मळण्यासाठी अर्धा कप दूध लागलेलं आहे. एक चमचाभर उरलेलं आहे, लागलं तर आपण नंतर वापरणार आहोत. आता मी जरा घट्टच असं मळून ठेवलेलं आहे. याला एक 15 मिनिटं आपण झाकून ठेवायचं. आपल्या पिठाला आता 15 मिनिटं जरा जास्तच झालेली आहेत. त्याला एकदम मळून घ्यायचं. मी जे आपण अर्धा कप दूध घेतले होते ना ते सर्व घेऊन वरती एक चमचा मी परत दूध घेतलेला आहे. थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं. आणि पीठ आहे ते मी एक 5 ते 7 मिनिटं चांगलं मळून घेतलं आहे. थोडासा असा तुपाचा हात घ्यायचा आणि त्यातलीच एक गोळी घ्यायची. तुम्हाला केवढे मोठे करायचे, छोटे करायचे, गोल करायचे, लंब गोल करायचे, तसे तुम्ही करू शकता. आणि असं गोल करून घ्यायचं. आता पीठ आपलं तयार झालं की नाही कसं ओळखायचं, तर थोडंसं दाबलं ना की साईडने चिरे गेले नाहीत ना की समजायचं की आपलं पीठ आहे ते तयार झालेलं आहे. जास्त पीठ ना पातळ करायचं नाही, पातळ केलं ना मग ते गोल चांगले होत नाहीत. मग थोडंसं हाताने असं मळून घ्यायचं आणि मग असा गोल करायचा. सर्व साईडनी चांगला प्लेन असा झाला पाहिजे. तुम्ही असे छोटे छोटे गोळे करून तरी करू शकता, नाही तर मग तुम्ही असं पीठ घ्यायचं आणि थोडं जरा जास्त घ्यायचं, एक 4-5 होतील असे, आणि त्याला चांगले व्यवस्थित असे मळायचं. असे लांब करायचे आणि एका आकाराचे मग पडतात, त्यांना मग गोल करायचे. मग हे असे पटपट येतात गोल करायला. एकदम छोट्या सुपारी एवढे पण नाहीत आणि एकदम मोठ्या सुपारी एवढे पण नाहीत, मध्यम आकाराच्या सुपारी एवढे मी गोळे करून घेतलेले आहेत. सर्व एकसाथ करायचे नाही, थोडे थोडे करायचे, तेवढेच तळायचे, परत परत दुसरे करायचे. तेल आपल्याला जास्त कडकडीत पण गरम करायचं नाही आहे आणि एकदम मध्यम पण नाही करायचं, पण साधारण असं गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये एक छोटासा मी टाकून बघणार आहे. बघा असं टाकलं ना की त्याला हळूहळू त्याला असे बुडबुडे आले पाहिजेत, एवढंच आपल्याला तेल गरम करायचं आहे. आणि झाऱ्याने फक्त आपल्याला असं तेल हलवायचं आहे, आपल्याला गुलाबजामुनला झारा लावायचा नाही आहे. आणि नंतर मग वरती आले ना त्याला इकडून तिकडे करायचे असे, म्हणजे ते सर्व साईडने व्यवस्थित असे शेकले जातात. आता हे पहिले माझे खाली चिटकले होते, ते असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. आणि तुम्हाला वाटलं आपलं तेल जास्तच गरम झालेलं आहे तर थोडंसं थंड करायचं आणि मगच टाकायचे.
मी ज्या पद्धतीने दाखवते ना त्याच पद्धतीने तुम्ही हे तळून घ्यायचे आणि पसरट कडे घ्यायचे, म्हणजे ते भरपूर पण तळले जातात आणि आपल्याला चांगले मिक्स करता पण येतात. माझी ही खोलगट आहे, सर्व साईडने असे मिक्स करायचे म्हणजे सर्व साईडने व्यवस्थित असा एकसारखा कलर येतो. बघू शकता तुम्ही माझी गॅसची फ्लेम केवढी बारीक आहे ती. एवढ्या बारीक गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आणि असे मिक्स करायचे, सोडायचे नाहीत. मिक्स करायचे सोडलेत ना की एका साईडने जास्त तळले जाणार आणि एका साईडने वेगळा कलर येणार, मग त्यांना काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही सगळ्या गुलाबजामुनना एकसारखा कलर आलेला आहे. इथे मी चासणी आहे ना ती माझी थंड झाली होती म्हणून मी थोडी गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये गूलाब जामून घालायचे. गॅस बंदच आहे. अशा प्रकारे आपले सर्व गूलाब जामून आहेत ना ते तळून चासणीमध्ये टाकलेले आहेत. तुमची जर चासणी थंड झाली असेल ना तर असे गूलाब जामून टाकल्याच्यानंतर अशी एक उकळी काढायची, म्हणजे त्याच्यामध्ये रस आहे ना तो पटकन जातो. एक 6 ते 7 तास हिला आपल्याला झाकून ठेवायची. बघू शकता तुम्ही आपले गूलाब जामून कसे मस्त असे फुलले आहेत, ते एकदम रसिले असे तयार पण झालेले आहेत. मस्त असे रवरवीत असे आपले गूलाब जामून झालेले आहेत. जर तुम्हाला ही गुलाबजामुनची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.